अल्पवयीन मुलांना लोखंडी रॉड, लोखंडी कोयता, कुऱ्हाडीच्या दांडक्याने मारहाण करून त्यांची अर्धनग्न अवस्थेत धिंड काढल्याची धक्कादायक घटना नवनागापूर परिसरात घडली. मारहाण झाल्यानंतर अल्पवयीन मुले नातेवाईकांसह एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यासाठी गेले असता त्यांची फिर्याद नोंदवून घेतली गेली नसल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. मारहाणीत जखमी झालेल्या दोन अल्पवयीन मुलांवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. अल्पवयीन मुलांना मारहाण करून त्यांची अर्धनग्न धिंड काढण्याचा गंभीर प्रकार एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत घडल्यानंतर नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात जाऊन या संदर्भात माहिती दिली, परंतु तिथे उपस्थित असलेल्या अधिकारी आणि अंमलदारांनी त्यांना रुग्णालयात जाण्यास सांगितले. या व्यतिरिक्त त्यांची कुठलीच दखल घेतली नाही. धक्कादायक बाब म्हणजे मुलांना मारहाण होत असताना मारहाण करणारे तरुण एका पोलीस अंमलदाराच्या संपर्कात असल्याचा आरोप देखील नातेवाईकांनी केला आहे.
एवढ्यात ते राहुल पाटील आणि ते आले. राहुल पाटील, प्रशांत वांजरे, परत करण काळे आणि त्यांच्यासोबत 10-15 मुलं होते. तर घरात बिना विचारपूस करता डायरेक्ट मारहाण चालू केली. ते माझ्या आजीला पण मारलं. माझ्या आजी मला वाचवत होते. मम्मीला मारलं, मामा आले होते, मामाला पण मारलं. त्यानंतर आम्ही त्यांनी मला नाही का बळजबरी उचलून गाडी बसवलं खाली झालं. तिथून मग लोखंडाच्या दुकानावर नेलं. मग त्या लोखंडाच्या दांड्याने माझ्या डोक्यात मारहाण केली, डोक्याला मारलं लोखंडाच्या दांड्याने. तिथून मग द्वारकादासला नेलं मला. परत त्यांनी गाडीवर टाकलं. परत ते गाडीवर टाकून नेलं, मग तिकडं परत हाणलं मला उतरायच्या आधी गाडी तिकडं. मग मला गुडघ्यावर नाही कुऱ्हाड हाणली. राहुल पाटील म्हणून एक, ते गुडघ्यावर नाही का कुऱ्हाड हाणली पायावर. त्यानंतर बाकीच्या पोरांनी नाही का सगळ्यांनी हाणलं मला. मग पाठीवर नाही का हे कोयत्याने हाणलं, उलट्या कोयत्याने. ते राहुल पाटील, करण काळे, विशाल काटे आणि हर्षद गायकवाड, सोनू शेख, प्रशांत वंजारे, पप्पू पगारे, अजून मस्त जण होते 10. त्यांनी सांगितलं नाही पाहिजे कशामुळे मारहाण केली. नंतर म्हणे तू आमच्या सुपाऱ्या घेतो का बळचच. आणि त्यांनी त्यांच्या माणसां बळ रेकॉर्डिंग केली आमची आणि हा म्हणायला लावलं. हा नाही म्हणलो का आम्हाला मारायचं ते, हा म्हणून नाही का बळजबरी असं हा म्हणायला लावलं, मारहाण केली. आम्हाला उघडं करून अख्ख्या चॅटना कॉलनीत नेलं. पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला गेलो आम्ही. तिथं माझ्या मम्मीने त्यांना नाही का हाकलून दिलं, केस नाही घेणार बोलले. आणि त्यांनी केस पण नव्हते घेत. मग आम्ही येऊन डायरेक्ट सिव्हिलला आलो. मग मला इथे ॲडमिट केलं. मग आज केस केली त्यांच्यावर. मारहाण करायच्या टायमिंगला पोलिसला फोन केला होता त्यांनी, पण पोलिस फोनवर बोलत होते. ते म्हणत होते त्याला हजर करा, हे म्हणत होते थांबा अजून थोड्या वेळ मारून द्या, नाही का. राहुल पाटील सोबत बोलत होते. तर चव्हाण दादा म्हणून त्यांना कॉल केला होता राहुल पाटीलने. ते कॉलवर बोलत असताना मारत होते मला.
राहुल पाटील माझ्या घरी आला, त्याच्या कमराला कट्टा होता आणि घरी धमकी अशी दिली का तू जर पोलीस स्टेशनला गेला तर तुझ्या बायकोवर बलात्कार करू म्हणून. आणि आम्ही पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर MIDC police स्टेशनने आमची दक्षता घेतली नाही. तर मग विठ्ठल काळ्याच्या घरी गेले. घरी गेल्याच्या नंतर मग माझ्या मावशीला मारहाण केली, भोरूला विठ्ठल काळ्याला त्याला मारहाण केली, त्यांच्या पोटात लाथाबुक्क्या मारल्या, लेडीजला हाणमार केल्याच्या नंतर मग विठ्ठल काळ्याला अपहरण करून त्यांनी उचलून नेलं, मारीत मारीत नेलं, त्यांना नग नग नागवं केलं, पुरा गावात हिंडलं आणि पोलीस स्टेशन पोहोच हिंडीत नेलेलं. पोलीस स्टेशनच्या CC कॅमेऱ्यात बी आहे,
पोलीस स्टेशनच्या चौकात गेट पावत मारलं लोखंडाच्या रोड.
MIDC police स्टेशनच्या CC कॅमेऱ्यात आहे. लोखंडाच्या रोडनी कोयते उलटे मारले त्यांच्या अंगावर.